नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर आम्ही पण छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rupali satish wagh. तर पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 शुभेच्छा. सो आज तिसरा गुरुवार आहे आणि आज व्लॉग तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल बऱ्यापैकी, कारण की आज उद्यापन आहे. कारण की बऱ्याच जणी म्हणतायत, आमच्या शेजारच्या ताई वगैरे जर म्हणतायत, मला तर जास्त काही माहिती नाही आहे, कारण की पुढच्या गुरुवारी एकादशी आहे, त्यामुळे सगळेजण म्हणताय की आज तिसऱ्या गुरुवारीच उद्यापन करायचं आहे. सो तर दर गुरुवारप्रमाणे मी आजसुद्धा पूजा वगैरे छान मांडलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. आणि मी फोटो अपलोड करतच होते, तुम्ही बघितलेच असतील. तर पूजा वगैरे छान मांडून झालेली आहे आणि मी आता पोथी वाचायला घेणार आहे. पोथी वाचून झाली की दुपारच्या मुली वगैरे आल्या की त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी लवकरच करणार आहे. पूर्णाचा स्वयंपाक करायचा विचार चाललेला आहे. रेसिपी नाही शक्य होणार, एखाद्या वेळेस जर तुम्हाला असेल इच्छा तर बघायची तर मी करेल एखाद्या वेळेस पुरणाची पोळीची रेसिपी, कारण की ऑलमोस्ट सगळीकडे माहितीच आहे पुरणपोळी कशी बनवतात, तर त्यात काही विशेष नाही आहे. सो मी आज पुरणाची पोळीचा स्वयंपाक करणार आहे. डॅडी आणि मम्मी नाही आहेत, पण म्हटलं चला तरी नैवेद्यासाठी करून घेऊयात. सो पुरी वगैरे करण्यापेक्षा बाहेर थोडासा आवाज येतोय, थोडासा कुठेतरी काही ना काही काम चालूच असतं. हां, मी काय म्हणत होते तर हां, पुरणाच्या पोळीचं म्हटलं चला आज नैवेद्य देऊन द्यावा. तर आवाज चालूच राहणार आहे, त्याला इग्नोर करते. सो हां, पुरणाच्या पोळीचं नैवेद्य तर मी आज करून टाकेल. बघू, हे म्हटले करून टाक, कारण की दरवेळेस तेच पुरी वगैरे खाण्यापेक्षा त्यापेक्षा जरा पुरणाच्या पोळीचा नैवेद्य जरा छान राहील आणि तोच नैवेद्य खरा देतो आम्ही इथं. आमच्या इथं शेजारच्या ताई वगैरे ते सगळे आहेत त्या. आणि चला मग व्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा. आता मी पोथी वाचून घेते पटकन, तुम्ही चला बघत राहा. मी तुम्हाला पूजासुद्धा दाखवते कशी मांडलेली आहे. आणि चला. सो बघू शकताय अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी केलेली आहे. तर जो मुख आहे ना देवीचं, जे चेहरा, ते मला इतकं आवडतं ना. मी म्हणजे ज्यावेळेस मी इथं आल्यानंतर आम्ही मार्गशीर्षचे गुरुवार करायचोच दोघीजणी जावा जावा, आणि नंतर नंतर ना मला खूप अशी इच्छा व्हायला लागली, मार्केटमध्ये असे नाही का मुखवटे यायला लागले देवी आईचे, तर मला खूप अशी इच्छा व्हायला लागली. मग मी यांना म्हटलं तर मला प्लीज घेऊन द्या ना. सो मग यांनी मला घेऊन दिलं आणि त्यानंतर मग डॅडींनी त्यांना नाही का खूप छान असं डायमंड नाही का डायमंडनी हा मुखवटा आहे ना पूर्ण खूप छान असं सजवला. आणि मी थोडंसं गेटअप केला, म्हणजे नाही का लायनर वगैरे, डोळ्याला काजळ वगैरे, खूप सिम्पल होता मुखवटा, पण आम्ही त्याला छान असं तयार केलं. पण ना एकटं कसं बघत राहावं असं इतकं म्हणजे हसरा आणि बोलका चेहरा आहे नाही का, तुम्ही बघितलंच ना तर खूप छान वाटतं आणि बघून असं इतकं मन प्रसन्न होतं ना. तर मी आता 2 दिवसापूर्वीसुद्धा छान असं नथ नव्हती माझ्याकडे, सॉरी पहिल्या 2 गुरुवार माझ्याकडे नथ नव्हती, कारण की शिवला जेव्हा एकदा स्कूल फंक्शनसाठी घेतली होती, सो ती पिंचवालीच होती, म्हणजे प्रेसवाली होती. आणि त्याच्यानंतर मग अशी नथ तर नव्हतीच आणि लास्ट टाईम घेतली होती ती तुटून गेली. तर मग काल मी जाऊन पुन्हा नथ घेऊन आलेले आहे आणि त्याच्यामुळे देवीचा चेहरा जो आहे ना अजूनही खूप छान दिसतो आहे. तर चला आता मी पोथी वाचून घेते, तुम्ही ब्लॉग बघत राहा, कंटिन्यू करत राहा. त्यानंतर मग मी दुपारी मुली स्कूलमधून आले की त्यानंतर मग स्वयंपाकाला लागणार आहे. चला.
सो दुपारचे वाजलेले आहेत 2:30 आता आणि जशी की सकाळी पूजा वगैरे झाली व्यवस्थित आणि त्यानंतर पोथी वगैरे वाचून घेतली. आणि आता मुली पण घरी आलेल्या आहेत. आता त्यांना नाश्ता नाही सॉरी जेवण दिलेलं आहे. स्कूलमधून आल्यानंतर त्यांना धपाटे करून दिले आणि मी आता स्वयंपाकाला लागते नैवेद्याचा, कारण की पूर्णाचा स्वयंपाक करायचा आहे, तुम्हाला माहितीच आहे, थोडासा वेळ लागणारच आहे. पटकन डाळ लावून देते एका साईडला, रशी वगैरे पण थोडीशी नॉर्मलच करणार आहे, कारण की आम्ही चौघच आहे खाण्यासाठी, कारण की डॅडी असले तर थोडंफार सपोर्ट पण होऊन जातं. पुरणाची पोळी खाण्यासाठी डॅडीच आहेत आम्हाला जोडीला. तर बघूयात, चला मग करून घेते आता स्वयंपाक. आणि मुली तर आहेत आता बसलेल्या आहेत. श्रेया आज क्लासला जाणार नाही आहे, शिवचा क्लास आहे 5 वाजता, सो तिला नंतर मग सोडायला पण जावं लागेल. त्यामुळे म्हटलं चला स्वयंपाक करून घेते पटकन. आणि किचनमध्ये अजून भांडी वगैरे पण भरपूर आहेत. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. चला, सो कामं करावं लागणार आहे म्हणूनच मी सिम्पल साडी घातली. संध्याकाळी बघा थोडेसे नॉर्मल घालणारच आहे. तर सध्या मी दिवसभर थोडंसं सिम्पल साडी ठेवली आहे. थोडंसं स्वयंपाक वगैरे सगळं उरकून झाला का त्यानंतर मग साडी वगैरे चेंज करून घेईल. सो आता इथं सगळं आवरून घेते, डाळ आधी लावून देते आणि मग भांडे वगैरे घासते. ए काय पसाराच पसारा करून ठेवता घरामध्ये, प्रमाणाचे बाहेर. शिवाने मी ती इतकी घाण करून ठेवली ना मधल्यामध्ये, सगळं पेंटिंग करत बसली तर सगळं तिने फ्लोअर सगळा घाण करून ठेवलेला आहे. आता तीच आवरणार आहे.
बोर होतीये.
बोर होती आता, मग मी नाचू?
हा.
तो क्या नाचू मैं?
बघ आता, हाय. त्यांना मस्त असे धपाटे करून दिलेले होते. ही रेसिपी तुम्ही बघितलेली आहे तर नक्की लाईक करा. नसेल बघितली तर पटकन जाऊन रेसिपी चेक करून बघा. त्या मुलीने मस्त असे धपाटे खाऊन झालेले आहेत मुलींचे, तर त्यांना तर फार आवडलेलं आहे. तुम्ही पण ट्राय करून बघा. तर रेसिपीची लिंक मी देते, नक्की ट्राय करून बघा.
सो डाळ लावून झालेली आहे आणि मी पीठही भिजून ठेवून दिलेलं आहे. आणि आता शिवचा क्लासचा टाईम होत आहे. सो मी आता साडी चेंज करते आणि ड्रेस घालून मग शिवला क्लासला सोडून येते. तर शिट्टी अजून चालू आहे, <laughs> फायनल शिट्टी आहे. आणि आता मी गॅस बंद करून देते. पीठ भिजून झालेलं आहे. त्यानंतर मसाला वगैरे मी करून ठेवणार आहे, कारण की आमटी भात पण करायचा आहे मला. आणि आता आधी शिवला सोडून येते क्लासला आणि हा जो साडीचा गेटअप आहे तो चेंज करते. स्वयंपाक वगैरे झाला का मग पुन्हा मी दुसरी साडी वेअर करणार आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. आधी मॅडमला सोडून येते. सो इथं पहिला हळदी कुंकू मी सीमाताईला केलेला होता आणि त्यांना जायचं पण होतं, कारण की त्यांना गावाला जायचं आहे. तर त्यामुळे त्या निघाल्या होत्या घरी जाण्यासाठी. तर त्यामुळे त्यांना पहिला हळदी कुंकू केला. तर माझ्या कपाळाची टिकली पडली असं म्हणून त्या सांगत होत्या मला.
मी स्टेटस ठेवलं, ती पण लय गडबड झाली ती सकाळी, म्हणलं की फोन केला.
मी मस्त मेकअप केला, म्हणजे थोडासा लाईट मुकुट लय लय सजवला.
हा, छान वाटतंय मस्त. सर्वांच्या अपेक्षा पूर्ण घरात सुख शांती नांदो.
तर आता ताई आल्या होत्या, तर आम्ही पहिला करून टाकलं पहिलं लक्ष्मी.
सर्व.
तर आता बघू आता संध्याकाळी आता कसं होतं काय होतं उद्या पण माहिती नाही. आता कसं जातात बायका काय ते अजून तर आशीर्वाद 6:30 वाजता.
नाही आल्या की इथं द्यायचे आणि सर्व काढून.
सो सीमाताई संतोष भाऊ आले होते, कारण त्यांना जायचं आहे गावाला आणि त्या पहिल्याच लक्ष्मी घरात आल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना आधी ओवाळून हळदी कुंकू करून घेतला आणि आता ते निघाले आहेत, कारण की त्यांचं काही वस्तू होत्या त्या घ्यायच्या होत्या, त्यांना पार्लरमध्ये पण जायचं होतं. सो आता ते निघणार आहेत आणि त्यांना जायचं आहे
काय हो,
ते वहिनी बोलत रे.
गावाला, शेगावला. सो आमचं काही शक्य नाही आहे श्रेयाच्या
कोणत्या वहिनी
वर्षा वहिनी.
एक्झाममुळं.
गेले ना?
नाही, इथं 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 उभी राहा, इथूनच मधी बोलता येते.
कोण मला बोलवत आहे का?
काय वर्षाताई?
वर्षात एक मिनिट थांब.
हां का? तर श्रुती चालली गावाला.
तनू तनू.
ह्या वेळेस आम्ही स्किप आहोत, कारण की श्रेयाची एक्झाम पण आहेत आणि नंतर यांच्या ऑफिसची ट्रिप पण आहे, <laughs>
अरे
तर त्याचा
त्यामुळे
येतंय ना ते.
ब्लॉग येणार, तर ते तुम्ही बघा.
मला कशाला बोलव?
सो कोणाचा?
मला नाही बोलवलं.
हा तो येईल, पण आता तुम्ही चालले तिकडं, तो ब्लॉग काही होणार नाही.
ते तुम्ही गावाला जा.
आणि आम्ही जेव्हा दिवेआगरला गेलो होतो ना सोबत सगळेजण, तर ते त्या रेखाताई आहेत ना, रेखाताई आमच्या नणंद, तर त्यांच्या घरी पण जाणार आहे. तिकडून शेगाव वगैरे असं श्रुता आणि त्यांची ट्रिप आहे. धुळ्याला पण जाणार आहेत वाटतं ना?
आम्ही धुळ्यालाच जाणार आहे.
धुळ्यावरून शेगाव आहे ना पुढे आहे ना वाटतं?
धुळ्यामध्ये ते रेखाताई आणि ते आणि मग तिकडून
हां, त्या त्यांच्या घरी त्यांना पिकअप करून आणि शेगाव वगैरे असं फिरून मग त्यानंतर
औरंगाबाद.
औरंगाबादला वगैरे जाणार आहेत.
मंदिरात वगैरे.
औरंगाबादला पण भरपूर काही आहे बघण्यासारखं.
मंदिर वगैरे तिथं जाणार आहेत आणि मग घरी येणार.
हां, आणि मग घरी येणार. पण ह्यावेळेस आम्ही नाही येत श्रेयाची एक्झाममुळं, सो आम्ही मिस करू.
आणि आम्ही पुढच्या ट्रिपमध्ये नाही आहे कारण की माझी एक्झाम आहे.
हां, पुढची ट्रिप आता काय माहिती नाही, आता यावेळेस थोडीशी आमची वेगवेगळीच ट्रिप होणार आहे, पण मिस करू आम्ही.
आम्ही पण.
आणि काय झालं ते साक्षीचे सुट्ट्या आहेत ना कॉलेजला तिला, त्याच्यामुळे तर त्यांनी हा प्लॅनिंग आत्ता केला, नाहीतर मग केला असता नंतर. पण मग तिच्या सुट्ट्या वेस्ट जातील आणि श्रेयाचे पण एक्झाम चालू आहे, श्रेया करेल. <laughs> सो चला मग बघत राहा. <laughs> चला टॉक टॉक.
Bye bye.
So माझा स्वयंपाक तर बऱ्यापैकी झालेला आहे आणि पोळ्या, पुरणाच्या पोळ्या आणि भजी, कुरडई भजी वगैरे बाकी आहे. सो माझा अवतार आता मला थोडासा नीट करायचा आहे. त्यानंतर आता मी अवतार नीट करून घेईल, साडी वगैरे घालते आणि नंतरच बहुतेक पोळ्या वगैरे करून घेईल. आणि मी इथं खीर बनायला टाकलेली होती, पण गॅसच माझा बंद झालेला आहे, त्याच्यामुळे खीर मी दाखवते तुम्हाला झालेला आहे. इथं मी खीर टाकली होती, तांदळाची खीर, तांदूळ त्यामध्ये शिजण्यासाठी टाकले होते, पण मी आज चुकून ना माझ्याकडूनच गॅस बंद झालेला आहे. इथं जी आहे मस्त आमटी रेडी झालेली आहे, मस्त कोथिंबीर टाकलेली आहे आमटीमध्ये. आणि इथं बघू शकते आमटी, हा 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 एकच नंबर आमटी झालेली आहे. मस्त लिंबू पिळायचं, मस्त खायची दणकून. पीठ इथं मी थोडंसंच भिजलेलं आहे. ताई आणि संतोष भाऊला म्हटलं होतं जा जेवण करून, पण ते नाही म्हटले. आणि इथं भजीचं पीठ आहे ते भिजून ठेवलेलं आहे, पकोडे. आणि इथं पुरण जे आहे ते पुरणसुद्धा रेडी आहे, कारण की आम्ही चौघच आहोत, तरी पण आपल्याला हा भरपूर आहे स्वयंपाक, तरी शिल्लक राहणारच आहे. मी ताई आणि संतोष भाऊला म्हटलं ते जा जेवण करून, पण ते नाही म्हणतायत. सो आता ते निघतायत आणि आता मी साडी वगैरे वेअर करते. हां गेले का? हां,
वगैरे लाव थोडंसं बाहेर पण पाणी वगैरे घाल जरासं.
साक्षी इथंच आहे का?
हा, साक्षी इथंच आहे.
मग ते तुम्ही इथून घेऊन जाशाल का तिला?
कधी नाही नाही, ती येईल ना तिकडं.
मग ओके, तिकडे जाशील का? हां चलो bye, enjoy your trip, your journey.
चलो बाय.
पोचा वर बसेल ना टेरेस.
हो टेरेसवर आहे ना.
ते मोबाईल घेतला का माझा?
हां श्रुतीचा
लाईट पण चमकू राहिली.
बाय बाय. सो फायनली घरातलं सगळं आवरून आणि साडी वगैरे छान अशी वेअर केली आणि त्यानंतर आम्ही सगळ्याजणी एकत्र मिळून, आमच्या आजूबाजूच्या सर्व लेडीज आहेत, आम्ही सगळ्याजणी एकत्र जातो. आणि हा जो गुरुवारचा दिवस आहे, उद्यापन असू द्या, संक्रांत असू द्या, तर आमच्या ज्या एरियामध्ये आहे ना खूप चहलपहल असते. तर आम्ही इतक्या जणी सगळ्यांच्या घरी आधी आम्ही जाऊन आलो, हळदी कुंकू घेऊन आलो आणि त्यानंतर मग आमच्या घरी सगळ्याजणी आल्यात आणि असा छान असा सेलिब्रेट केला आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम. आणि खूप छान वाटतं सगळ्याजणी एकत्र मिळून आम्ही जातो हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला, मला खूप छान वाटतं. सो आम्ही सगळेजणी एकाच ठिकाणी पण शूट झालं, नेमकं असं झालं, पण बाकी ठिकाणी जर गेलं तिथं काही शूट करता आलं नाही.
बापरे, माझा अवतार तर बघू शकताय, कारण की आम्ही सगळ्यांच्या घरी जाऊन फिरलोत आणि सगळ्या पाचही जणी आम्ही एकत्र होतो. आमच्या आजूबाजूच्या सगळ्या लेडीज आहोत आम्ही. शिव, आवाज कमी कर ना बाळा. बापरे, माझा अवतार बघू शकताय कसला डेंजर झालेला आहे आणि हा लुक केलेला होता मी. हा बापरे, श्रेया म्हणती मम्मी तू आंबाबाई दिसायला लागलेली आहे. सो छान वाटतं पण असं. आणि श्रेयाने सांगितलं, मी आधी सिम्पल साडी घातली होती आणि श्रेया मला म्हटली की मम्मी काय एवढ्या साड्या पडल्या ना तरी पण सिम्पल साडी घालून चालली, तर त्यामुळेच मग मी ही साडी वेअर केलेली आहे. सो कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि आम्ही सगळ्याजणी पाचही जणी एकत्र सगळ्यांच्या घरी जाऊन हळदी कुंकू करून आलेलो आहोत, घेऊन आलेलो आहोत आणि छान वाटलं. सगळ्याजणी एकत्र गेलो, पण एका ठिकाणी मी शूट केलं हा, पण बाकी ठिकाणी नाही करता आलं कारण श्रेयाला मोबाईल हवा होता.
व्हिडिओ.
<laughs> नाही, मी इथंच करणार आहे तुमच्याजवळ, कारण की हे साहेब पण आलेले आहेत आणि मी गेलेले होते बाहेर हळदी कुंकूला आणि हे पण घरी आलेले आहेत. सो आणि हे आल्यानंतर डायरेक्ट किचनमध्ये घुसलेत चेक करायला की अरे कुठे आहे पुरणाची पोळी, कुठे आहे कुठे आहे. सो किचनमध्ये लगेच शोधायला लागलेत कुठे आहे पुरणाची पोळी. सो पुरणाची पोळीच फक्त माझी राहिलेली आहे आणि भजी वगैरे काढायची राहिलेली आहे, बस इतकंच राहिलेलं आहे, बाकी सगळं ऑल स्वयंपाक झालेला आहे. तर हे मला काय म्हणता माहिती आहे का, पुरणाच्या पोळीबरोबर खीर कशाला केली?
अरे मग गोड गोड दोन्ही पण गोड आहे ना.
आज मी लग्नाला माझे 15 वर्ष झालेले आहेत. तुम्ही कधी बघितले पुरणाची पोळी? जेव्हा स्वयंपाक करतो त्यावेळेस कधी खीर स्किप केली आपण? खीर केलेली नाहीये. सांगा बरं, दरवेळेस आपण खीर करतो त्यावेळेस बरोबर तुम्ही हे करत नाही ना, आज कसं काय अचानक बोलताय?
अरे पण आपण खाणारे चारच जण आहे, उगाच वेस्ट वेस्टेज नको व्हायला.
बरं जाऊ द्या, आज तुम्ही खीर यांनी ठरवलेले की आज मी खीर खाणार नाहीये.
मी खाणार, बनवलेले कशाला खाणार?
नाही नाही नाही, नाही,
बनवले तर खाणार ना. हा, बरं आहे तुझं.
नाही, तुम्ही खीर खाणार नाही आता. आता ती खीर आहे मी एकटीच खाणार.
हा, कशाला खाणार?
तांदळाची माझी फेवरेट आहे, माझी श्रेयाची पण फेवरेट आहे.
तांदळाची माझी बी फेवरेट आहे. मला वाटलं शेवाची केली तू.
सो आता मीच खीर खाणार आहे ती एकटी, त्यांना देणारच नाही. हा माझा हात दुखायला लागला. सो चला आता अजून एक दोन जणी आहेत, त्यांना बोलवलेले आहेत हळदी कुंकूला, त्या येतील, त्यांना हळदी कुंकू देते. नंतर मग मी माझा गेटअप चेंज करते आणि यांना पूर्णाची पोळी करते आणि जेवण वगैरे देते. तरी वाजलेले आहेत 8 वाजून गेलेत. आम्ही एक तासापासून सगळीकडे फिरतोय, आमच्या अख्ख्या एरियामध्ये आम्ही सगळीकडे सगळ्यांच्या घरी जाऊन आलो. तर आजच बऱ्याच जणींनी उद्यापन केलं. कोणी म्हणतंय की नाही.
तू काढले का व्हिडिओ? काढले का त्याचे व्हिडिओ काढले उद्यापनाचे?
हां हां काढले, आजपासून सुरुवात केलेली आहे. संतोष भाऊ आले होते बरं का घरी, ते जाणार आहेत ना शेगावला, तर ते सामान वगैरे घेण्यासाठी आले ते.
नाही नाही, कशाला? हम्म.
मुलींची काही सीमाताईला पार्लरला पण जायचं होतं, तर त्यासाठी आले होते.
हम्म.
मग भेटले, थोड्या वेळ बसलेत आणि मग गेलेत घरी.
तेवढं म्हणलं शिवण्या मला बोलत होती.
हा माझा हां
शिवण्या मला बोलत होती.
हां तनू पण आली होती, सगळेजण आले होते आणि ते गेलेत.
तनु आली.
आणि मग त्यानंतर माझा स्वयंपाक तर त्यावेळेस अर्धा झालेलाच होता. मी 4 वाजताच लागून गेले, ते डाळ लावली ते. तर चला, इथं मागं पण काहीतरी कार्यक्रम आहे, आवाज पण खूप येतोय ढुम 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 म्युझिकचा. कोणाचं तरी लग्न आहे वाटतं काहीतरी.
कार्यक्रम असेल.
हां, सो चला मग ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. थोड्या वेळानंतर पुरणाची पोळी मस्त करते. तूप आणलं का?
आणलाय ना.
मस्त गरमागरम तूप लावून पुरणाची पोळी करू. आणि चला ब्लॉग बघत राहा. माझा हात दुखतोय. हे आमच्या लक्ष्मी येत आहेत. आई आई आई, मी तुमच्यावरच हे केलेलं आहे, कारण की बाकीकडे नाही केली व्हिडिओ. या ना, पूजा करून घ्या ना, पूजा वगैरे करून घे. सो आता ह्या तिघी जणीच राहिल्या होत्या आणि त्यानंतर आता आम्ही एंड केलेला आहे. <laughs> सो हळदी कुंकूचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक पण माझा ऑलमोस्ट सगळा झालेला आहे. साहेब तूप घेऊन आलेले आहेत. हो बेटा, पुरणाची पोळी करते आणि सगळ्यांना जेवायला पण देते. तर कसा वाटला ब्लॉग मला नक्की कमेंट्स करून सांगा. आता थोडेसे भज्या वगैरे काढायचे आहेत, तर थोडीशी हेल्प घेते, कारण की खूप वेळ झालेला आहे, भूक पण लागलेली आहे.
भूक लागली आहे, चला आता.
<laughs> हा, भूक लागली. <laughs> चला, मागा आवाज पण खूप चालू आहे. सो गरमागरम अशा पुरणाच्या पोळ्या आपल्या इथं रेडी झालेल्या आहेत आणि इथं आता जेवायला बसणार आहेत साहेब.
भूक लागली आहे.
<laughs> जेवा जेवा. सो पुरणाच्या पोळीचं जेवण वाढीने तुला, तू लगीन करशील का?
झालंय लगीन, आता पुरणपोळी खाणार, पुरणपोळी खाणारच मी.
<laughs> झाले 15 वर्ष लग्न कर. सो आता हे जेवण करताय. श्रेया पण रशी भात खाते. श्रेयाने पुरणाची पोळी आधीच खाऊन घेतली आणि आता गरमागरम आम्ही मोजक्याच केल्यात, कारण की आम्ही चौघच आहोत खाणारे. शिवा, ओ शिवा, देवाला देवी आईला सुद्धा नैवेद्य दाखवून झालेला आहे. शिव, पाय काढ ना बाळा तुझा, चल ये खाली ये. तर देवी आईला सुद्धा नैवेद्य ठेवून दिलेला आहे आणि आता शिव पण बसणार आहे जेवायला. तर या जेवण करायला. सो आता मी जेवण करायला बसतो. हळदी कुंकूचा कार्यक्रम छान असा संपन्न झालेला आहे आणि कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा व्लॉग नक्की कमेंट्स करून सांगा. आणि चला तर भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा अशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
बाय.
चला बाय बाय.
मम्मी, उद्या क्रिसमस आहे.
हा हा, क्रिसमस आहे उद्या, श्रेयाच्या सुट्ट्या लागणार आहेत. <laughs> श्रेया म्हणती मम्मीचं बोलणं काय बंद.
अरे बाय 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 बाय, बंद करा आता.
<laughs> चला बाय बाय. माझं असं एकदा सुरू झालं की सुरू जाते. तुम्हाला आवडतं का माझी बडबड? नक्की मला कमेंट्स करून सांगा. हां, श्रेया म्हणती नाही मम्मी तुला बडबड करते, पण छान वाटतं बोलायला. तुम्हाला आवडत असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा. यांना कंटाळा आला, मी एवढं बोलते, मी मग बाय करते आणि परत बोलायला लागते ना, ते हे वैतागतायत सगळेजण.
भूक लागली, घेऊ घे.
सो चला मग बाय, भेटूया.
Finally bye bye.
<laughs> Finally bye bye. <laughs> चला.